मंडळी, शुभप्रभात. श्री गुरुदत्त कृषी व ग्रामविकास संस्था, वाघाचा वाडा. निसर्गदर्शन, नैसर्गिक संकेत आणि एकंदरच नैसर्गिक परिस्थितीमध्ये चालू असलेल्या घडामोडींचा अभ्यास आणि त्यातून आलेले काही अनुभव, संकेत श्री गुरुदत्त कृषी व ग्रामविकास संस्थेच्या माध्यमातून जनहितार्थ दर्शविलेले जातात. आजकालची परिस्थिती जर पाहिली तर जग फार पुढं गेलेलं आहे. मानवाने खूप प्रगती केली. अगदी ग्रहावरती, उपग्रहावरती जाऊन संशोधन करण्यात आलेलं आहे. सॅटेलाईटच्या माध्यमातून गावोगावची दररोजची वातावरणाची परिस्थिती, अंदाज वर्तविले जात आहेत. माणसं अगदी हुशार झाली. परंतु निसर्गावरती किंवा नैसर्गिकता म्हणजे एकंदर परमेश्वराने बनवलेली जी प्रकृती आहे, निसर्ग नियमाप्रमाणे ज्या घडामोडी व्हायला हव्यात किंवा जे वर्तन व्हायला पाहिजे ते मात्र शंभर टक्के होत नाही. काही पाच दहा टक्के लोक यामध्ये इंटरेस्टिंग असतील, परंतु सध्या जो हव्यास किंवा जी धावपळ सुरू आहे, जी स्पर्धा चालू आहे, ती मात्र काही वेगळीच आहे. याच्यातून <clears throat> आपल्याला वाटतं आपण जिंकतो आहोत, परंतु मित्र हो, क्षणाक्षणाला आपण हारतोय ही विचार करण्याची गरज आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण यावरती आरोग्याच्या बाबतीमध्ये चर्चा केलेली आहे. तज्ज्ञांनी हवामानाचे अंदाज वर्तविले त्यावरती चर्चा केलेली आहे. पूर्वीच्या काळी हे अंदाज बरोबर ठरायचे. तज्ज्ञांनी वर्तवल्याप्रमाणे पाऊस पडायचा, पाऊस उघडायचा. परंतु आजकालची परिस्थिती बदललेली आहे. नैसर्गिकतेच्या बाबतीत किंवा निसर्गचक्राच्या बाबतीत आज कुणीही चॅलेंज करू शकत नाही. कोणत्या ठिकाणी काय घडल हे डेफिनेट कुणीही सांगू शकत नाही. मात्र जर आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये, त्याच्या सहवासामध्ये गेलो आणि चाणक्य दृष्टीने जर आपण अभ्यास केला तर अभ्यासांती हे लक्षात येतं की परमेश्वराने जी प्रकृती बनवलेली आहे, जे शेड्यूल बनवलेलं आहे, जे निसर्गचक्र बनवलेलं आहे, त्यामध्ये चार खाणी बनवलेले आहेत. प्रत्येकाचं जीवनचक्र आहे आणि हे जीवनचक्र एकमेकांसाठी बनवलेलं आहे. अगदी बारीक अभ्यास आहे. पाऊस यायचा असेल तर अगोदर मुंगळे बाहेर पडतात, बेडूक बिळातून दाराशी येऊन थांबतो, गांडूळही आपली सुप्तावस्था सोडण्याच्या स्थितीमध्ये असतात, पक्ष्यांचे स्वरही बदललेले असतात.
एवढंच नव्हे तर पर्यावरणामध्ये किंवा वातावरणामध्ये अंधकलेपणा आलेला असतो. अशा सर्व बाजूंनी वाहणारं पाणी, नदीचा प्रवाह उष्ण झालेला असतो. एकंदर हे जे प्रकृतीचं शेड्यूल आहे ते बदलतं. वाऱ्याची दिशा बदलते, वाऱ्याचा वेग, वाऱ्यातील आर्द्रता, हे सगळं अगदी जमून येतं. जमिनीतून कीटक निघतात. बरं, हे मुंगळे का वरती येतात यावरती मी अभ्यास केला की जे जमिनीमधून पतंग किंवा ते जे वाळवीला पंख आलेले असतात, ते पंख आलेले वाळवीचे प्रौढ कीटक पाऊस येण्याच्या अगोदर वारुळामधून बाहेर पडतात आणि ते प्रकाशाच्या भोवती घिरट्या घालतात आणि त्या परिसरात मुंगळे आपलं आक्रमण करतात आणि ते वाळवीचे जे प्रौढ किडे आहेत ते पंख गळून खाली पडल्यानंतर त्यांचं भक्षण करतात. बेडकंही त्यांचं भक्षण करतात. म्हणजे ही निसर्ग साखळी, जीवनचक्र जीवनचक्र एकमेकांवरती कसं अवलंबून असतं. आणि मग या अशा बारीक अभ्यासामधून आपल्याला काही गोष्टी, हे नैसर्गिक संकेत आपल्याला सूचना देत असतात, संकेत देत असतात. परंतु त्यासाठी निसर्गाच्या सानिध्यात जावं लागतं, वेड्यासारखं तिथं बसावं लागतं, अभ्यास करावा लागतो.
आणि तेव्हा हे लक्षात येतं. प्रत्येकाचं ध्येय वेगळं असतं, प्रत्येकाचं विचार करण्याची क्षमता वेगळी असते, प्रत्येकाची आवड वेगळी. परमेश्वराने व्यक्ती तितक्या प्रकृती बनवलेल्या आहेत, परंतु का कोण जाणे, माझ्या आजीने सांगितलं माझा जन्म गोकुळ अष्टमी दिवशी झालेला आहे. लहानपणापासून वृक्षवेलींची आवड मनामध्ये कायम आहे आणि त्यांच्या सानिध्यामध्ये राहणं, वावरणं मनाला अगदी आवडतं. माझ्या सद्गुरूंचीही तीच आवड होती. आता पहा, आपल्याला कोंबडे आरवलेला आवाज आला. आता सकाळचे पाच वाजतायत, पहाटेचे पाच वाजायला तीन मिनिट बाकी आहेत. हा खरा नैसर्गिक अलाराम आहे. कोण उठतो? नाही उठत. पूर्वीच्या काळी कोंबडं आरवलं की माणसं जागी व्हायची आणि कामाला लागायची. मित्र हो, नैसर्गिकता असे आहे, ज्यावेळेला आपण पहाटे उठतो आणि महिला मंडळी घरकामं करतात. पूर्वीचे शेतकरी जनावरं सोडायचे गोठ्यातून आणि चारायला घेऊन जायचे. पहाटे जनावरं चारायचे, बैल चारायचे आणि दिवसभर शेतातील कामं करायची बैलाच्या साह्याने. आता यंत्र आले, अगदी एका दिवसात गावचा सर्व शिवार पेरून होतो. एवढी यंत्रणा सिद्ध झाली. आपण एवढे हायटेक झालो. पूर्वीच्या काळी पंधरा दिवस, दोन तीन आठवडे पेरणी चालायची आणि ते पीक काढणीसाठीही टप्प्याटप्प्याने यायचं. आजकाल परिस्थिती अशी झालेली आहे, एक पीक पद्धती, एक दिवसात पेरणी, एक दिवसात काढणी, लगेच मळणी आणि इतर वेळेमध्ये आता ज्याच्या साह्याने मी हे आपल्यास बरोबर संवाद साधतोय, हे खेळणं घ्यायचं आणि जगातल्या फलफट गोष्टी आपण विनाकारण आपल्या डोक्यामध्ये भरवत बसायचं. कष्ट कमी झालं, शारीरिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे. आरोग्य नावाची गोष्ट कोणाच्याही लक्षात येत नाही. आरोग्य कशाने ठणठणीत राहतं? आरोग्यासाठी पहिला मुद्दा आहे तो व्यायाम, दुसरा मुद्दा आहे आहार, दुसरा तिसरा मुद्दा आहे विहार. आणि या आहार विहाराच्या नंतर आपल्याला शरीराला आराम मिळण्यासाठी निद्रा या गोष्टींची अगदी नैसर्गिकतेने गरज असते. आणि हे शेड्यूल आपण पाळलं तर माणसं निरोगी राहतात, ठणठणीत राहतात आणि शतायुषी होतात. आज माझ्या आपल्या घराचा विचार करा. या धावपळीच्या युगामध्ये आपल्या आहारात विष आहे, विहारात विषारी वायूचं आपल्याकडून प्राशन केलं जाते.
झोप नावाची गोष्ट नाहीच आहे. या खेळण्याबरोबर माणूस मनोरंजनाच्या नावाखाली निद्रेवरती मात करत आहे. जी नैसर्गिक जाग येणे, पहाटे जाग आलीच पाहिजे. मनुष्य बिनधास्त झोपतच नाही, काहीतरी पाहत राहतो आणि फालतू गोष्टी जास्त पाहिल्यामुळे माणसाच्या मनामध्ये विकार जागृत होतात आणि बिनधास्त झोप जी हवी असते ती होत नाही. परिणामी माणसाचं स्वास्थ्य बिघडलेलं आहे. हे सुधरवण्यासाठी प्रत्येकाने नैसर्गिकतेचा विचार केलाच पाहिजे. परमेश्वराने हे शेड्यूल का बनवलेलं असेल याच्यावरती कधीतरी विचार केलाच पाहिजे. आताही आपल्याला आवाज येत आहेत. हा जो समोर इंडिकेटर आहे तो पवनचक्की फिरत आहे. जी नैसर्गिक ऊर्जा आहे, हवेच्या जोरावरती विद्युत म्हणजे वीज निर्मितीचा जो प्रकल्प आहे, या प्रकल्पाने सततचा जो हा भर भर कर आवाज आहे, याने नैसर्गिकता खरंच टिकून राहिली का? माणसाच्या डोक्यामध्ये हा आवाज कायम गुंगत राहतो. माणसाची श्रवण इंद्रिये या कर आवाजामुळं निकामी होणार आहेत. पैसे कमवणारे पैसे कमवत राहतील, परंतु जनसामान्याचं आरोग्य आज ग्रामीण भागामध्येही कारखान्याप्रमाणे हे आवाज रात्रंदिवस कर सुरू आहेत. कोण याच्यावरती विचार करतोय?
शासन या सर्व उपक्रमांना परमिशन देत आहे खरं, परंतु नैसर्गिक परिस्थिती सुधारण्यासाठी बरंचसं अभ्यासाचं आणि कृतीचं अवलंबन करणं गरजेचं आहे. त्यासाठी जागतिक पातळीवरती विचार विनिमन विनिमय व्हायला पाहिजे, हे खरं आहे. परंतु माझ्यापासून आपल्यापासून सुरुवात करायला पाहिजे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्याला सर्व गोष्टी हव्या हव्याशा वाटतात, मग आपल्याला जिवंत राहण्यासाठी जो प्राणवायू लागतो हा प्राणवायू कोण देणार उद्या आपल्याला? यासाठी संत वाङ्मयाप्रमाणे आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी असं तुकोबारायांनी म्हटलेलं आहे. परंतु मी असं म्हणेल, आपुली आपण करा सोडवण, नैसर्गिकता वाढवून विषमुक्त होऊन. कारण आपण जे शेतकरी म्हणून रासायनिक खतं, औषधं, तणनाशकं यांचा भडीमार चालू केलेला आहे, हे नैसर्गिकता भंग करण्यासाठी खूप मोठं दुष्टचक्र म्हटलं तरी काय हरकत नाही. हे थांबवण्यासाठी आपल्यालाच प्रयत्न करावा लागेल. मी केला आपणही करा, मी आपल्याला नुसतंच सांगत नाही, अगोदर स्वतः अवलंब करून नंतर आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. श्री गुरुदत्त कृषी व ग्रामविकास संस्था या ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला सर्वांना नैसर्गिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, निसर्गाच्या सानिध्यामध्ये नैसर्गिकतेने जीवन जगा, शतायुषी व्हा, हीच सद्भावना. धन्यवाद.